आपल्यापैकी बऱ्याच जणांचं स्वप्न असतं की मला केदारनाथला जायचं आहे. तिथं गेल्यानंतर तिथला बर्फ आहे, तिथलं मंदिर आहे, तिथला ट्रॅक आहे, ते घोडे आहे आणि तिथं राहणीमान टेंटमध्ये राहायचं आहे किंवा मला हॅलिपॅडनं जायचं आहे. या सगळ्या गोष्टींबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर पूर्ण प्रवासामध्ये झालेला खर्च, खाणं पिणं या सगळ्या गोष्टी मी अगदी तंतोतंत तुम्हाला मी सांगणार आहे. तर केदारनाथला जायचं केव्हा? तर पहिली गोष्ट आहे की मेमध्ये पाऊस नसतो, त्याच्यामुळं मेचा पूर्ण महिना आणि जूनची 10 तारीख इथपर्यंतच, कारण तिथं थंडीच असते. तुम्ही याच म्हणजे जूनच्या 10 तारखेपर्यंत जायचं आहे. नसेल जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही रिस्क घेऊन, पाऊस चालू होतो, पाऊस चालू झाला की दरड कोसळणे, रस्ता बंद पडणे आणि तुमची ट्रिप फ्लॉप होणे, याच्यासाठी तुम्ही जूनच्या 10 तारखेपर्यंत जायचं आहे. नसेल तर पाऊस पूर्ण थांबल्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये तुम्ही जाऊ शकता. मी निघालो पुण्यावरनं दिल्लीला आणि ती होती दर्शना एक्सप्रेस 12493 ही गाडी आहे जी मिरज सांगलीवरनं दिल्लीला जाते. तर तुम्हाला तुमच्या घराजवळून जी सोपी रेल्वे आहे जी दिल्लीला जाते किंवा हरिद्वारला जाते त्या ठिकाणी तुम्ही रेल्वे पकडायची आहे. मी हरिद्वार सकाळी दिल्लीला उतरल्यानंतर सकाळी वेटिंग हॉल घेतला. वेटिंग हॉलमध्ये एका माणसासाठी एका तासाला 20 रुपये घेतात. तर आम्ही दोघंजण होतो, 2 तासाचे पैसे पेड केले, आतमध्ये गेलो, आंघोळ वगैरे केली, नाश्ता वगैरे केला आणि 10:30, 10, 10:30ला आमची हरिद्वारची ट्रेन होती, त्यामध्ये बसलो आणि हरिद्वारला 4:30 वाजता उतरलो. तर पहिल्यांदा उतरल्यानंतर आम्ही रूमची व्यवस्था म्हणून धर्मशाळा केली, कारण प्रायव्हेट रूम महाग मिळतात, त्याच्यामुळं तिथं भरपूर धर्मशाळा आहेत, तुम्ही चौकशी करा आणि धर्मशाळेमध्ये 500 ते 800 रुपये हे चौघांसाठी आरामात घेतले जातात. तर या ठिकाणी आम्ही रूम घेतली, दोघं होतो आम्ही, 600 रुपये पेड केले आणि एक तास आराम करून आम्ही गंगा आरतीसाठी गेलो. मग त्या ठिकाणी गंगेमध्ये डुबकी लावली, गंगा आरती केली आणि परत येताना 8, 8:30 वाजता आम्ही आलो. येताना 150 रुपयाची थाळी खाऊन मस्तपैकी रूमवर येऊन झोपलो. तर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून, म्हणजे आम्ही 4 वाजता उठलो, आंघोळ वगैरे केली आणि रेल्वे स्टेशनला चिटकूनच बस स्टँड आहे. बस स्टँडमध्ये गव्हर्नमेंटच्या बस आहेत की ज्या तुम्हाला डायरेक्ट सोनप्रयागला नेऊन सोडतील. म्हणजे 225 किलोमीटर अंतर आहे हरिद्वार ते सोनप्रयाग, पण याच्यासाठी मॅक्सिमम तुम्हाला 12 तास लागतात आणि कमीत कमी 10 तास लागतात. प्रायव्हेट गाडी तुम्हाला 1000 रुपयापर्यंत पैसे घेते, म्हणजे 500 ते 1000, आणि गव्हर्नमेंटची बस आहे 600 ते 800 रुपयापर्यंत तुम्हाला पैसे घेते आणि सोनप्रयागला सोडते. मग तुम्ही जेवढ्या लवकर जाचाल तेवढ्या लवकर तुम्ही सोनप्रयागमध्ये जाता. तर आता या ठिकाणी आम्ही सोनप्रयागला 4, 4:30 वाजता उतरलो. उतरल्यानंतर तिथून पुढं अर्धा किलोमीटर चालत जायला लागतं. म्हणजे सोनप्रयागचं बस स्टँड आहे, तिथून अर्धा किलोमीटर चालत जाऊन तुम्हाला सोनप्रयाग ते गौरीकुंड हे 5-6 किलोमीटर अंतर आहे. आणि या ठिकाणी फक्त तिथल्याच म्हणजे त्या ठिकाणच्याच टॅक्सी आहेत, त्या टॅक्सी तुम्हाला तिथल्या तिथं नेऊन आणून सोडतात. त्याच्यासाठी लाईन लागलेली असते. तर पर हेड 50 रुपये त्या ठिकाणी घेतले जातात. मग आम्ही टॅक्सी केली आणि 6 वाजेपर्यंत आम्हाला टॅक्सी सोनप्रयागला सॉरी गौरीकुंडला आम्ही 6 वाजता उतरलो. आता इथून खरा प्रवास चालू होतो. मग तुम्हाला स्टे करायचा असेल तर तुम्ही तिथंसुद्धा 800 रुपयापर्यंत स्टे करू शकता. नसेल तर कॉट बेसिस सिस्टम आहे की तुम्ही एकट्यासाठी तुम्हाला तिथं राहण्यासाठी 300 रुपये वगैरे घेतले जातात. तर गौरीकुंडला आल्यानंतर तुम्हाला इथून केदारनाथला जाण्यासाठी ट्रॅकिंग आहे, चालत जायचं आहे. तर याच्यासाठी 4 पर्याय आहेत. एक तर तुम्ही चालत जायचं आहे, दुसरा पर्याय आहे पिट्टू. पिट्टू म्हणजे हे डोक्याला बांधून तुम्हाला असे पाटकुळी त्या ह्याच्यात ठेवतात, हा दुसरा पर्याय. याच्यामध्ये 4 का 5 हजार रुपये घेतात. तिसरा पर्याय आहे तुम्हाला डोली, म्हणजे खांद्यावर 4 लोक घेऊन जातात. तर याच्यामध्ये तुम्हाला 12,000 त्या आसपास काहीतरी घेतात. तुम्ही बार्गेनिंग कसं करता त्याच्यावरती आहे, 12 ते 13 हजार रुपये घेतात. नसेल तर घोडा आहे, घोडा 3500 रुपये रेट ठरलेला असतो गव्हर्नमेंटचा, ते रेट आहेत त्याप्रमाणे तुम्हाला घोडा घेऊन जातो. नसेल तर गाढव आहे, ते 2,500च्या आसपास घेऊन जातं. आणि या चारही साधनं जर वापरली तर तुम्ही तुमची एक एक बॅग गौरीकुंड ते केदारनाथ घेऊन जाऊ शकता. म्हणजे ते पण तुमचं वजन किती आहे पिट्टूला आणि डोलीला व तुमच्या वजनानुसार पैसे घेतले जातात. हे 4 पर्याय तुमच्याकडं आहेत. नसेल तर पाचवा पर्याय आहे हेलिकॉप्टरचा, तो म्हणजे गौरीकुंडच्या पाठीमागं एक गाव आहे फाटा म्हणून, तर त्या फाट्यापासून हेलिकॉप्टर घेऊन जातं आणि घेऊन येतं. 6,500 रुपये काहीतरी घेतात, परंतु त्याची बुकिंग ऑनलाईन 1 महिना पहिले करावी लागते. तर हे तुमच्याकडं पर्याय आहेत. तर आम्ही पर्याय निवडला होता तो ट्रॅकिंगचा, म्हणजे चालत जाण्याचा. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे ट्रॅकिंग करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही तुमच्याबरोबर एक्स्ट्रा सामान काहीही न्यायचं नाही. जर आमच्याकडे जेवढं सामान होतं त्यातलं आम्ही सगळं सामान लॉकर रूमला टाकलं, मोबाईल विथ चार्जर आणि खाण्यासाठी थोडंफार काहीतरी घेतलं होतं, एक अर्धा किलो चुरमुरे वगैरे हे ते घेतलं होतं, भेळ फरसाण, आणि त्याचबरोबर एक एक कपडे विथ टावल, याच्याशिवाय आम्ही दुसरं काहीही सामान घेतलं नाही. पिण्यासाठी पाणीसुद्धा घेतलं नाही आणि बूट आणि त्याचबरोबर अंगावरती जर्किन हे असणं आवश्यक आहे, कारण तिथं थंडी वाजते, त्याच्यामुळं तुमच्याकडं जर्किन असणं गरजेचं आहे. आणि कमीत कमी वजात तुम्ही ट्रॅकिंग करायचं आहे, म्हणजे चालत जायचं आहे. तर आम्ही एवढं सामान घेऊन संध्याकाळी 7 वाजता ट्रॅकिंग चालू केली. म्हणजे ज्या दिवशी आम्ही गौरीकुंडला गेलो त्याच दिवशी आम्ही न स्टे करता डायरेक्ट ट्रॅकिंग चालू केली. संध्याकाळी 7 वाजता आम्ही चालत निघालो. चालत जात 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 आम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही चालत गेलो, कारण भले भले पैलवान माणसं जिमला जाणारी गळपाटतात, कारण तिथं गेल्यानंतर चालण्याचा स्टॅमिना भले भले लोकांचा होत नाही. ज्यांना बीपीचा त्रास आहे, ज्यांना बाकीचे काय रोगराई आहेत, त्यांनी अजिबात ट्रॅकिंगचा नाद करू नये. तर आम्ही काय केलं की आम्हाला जेवढं चालणं होतं तिथपर्यंत आम्ही 10:30पर्यंत आम्ही चाललो. निम्मं अंतर आमचं 8-9 किलोमीटर आरामात झालं होतं. 9 किलोमीटर तर आरामात झाल्यामुळं आम्ही काय केलं की त्या ठिकाणी टेंट घेतला. मध्यरात्रीला तुम्हाला कुठंही अर्ध्या रस्त्यात 100-100 मीटरवरती, 200-200 मीटरवरती तुम्हाला टेंट आहेत. त्याच्यामुळं तुम्ही कधी जरी तुम्ही ट्रॅकिंग चालू केलं तर तुम्हाला राहण्याची खाण्याची सोय होते. त्याच्यामुळं आम्ही त्या ठिकाणी रात्री 10:30 वाजता टेंट घेतला, 500 रुपये दिले, दोघं आरामात झोपलो. तर सकाळी 5, 5:30, 6 वाजता तुम्हाला सूर्योदय होतो, त्याच्यामुळे आम्ही सकाळी लवकर उठलो. ट्रॅकिंग करताना हळूहळू हळू ट्रॅकिंग करायचं आहे, गडबड अजिबात करायची नाही. नसेल तर तुम्ही दमछाट होते आणि तुम्हाला असं वाटतं की उगाच आपण केदारनाथला आलो. त्याच्यामुळं असं करायचं नाही, हळूहळू ट्रॅकिंग करायचं. आम्ही बरोबर सकाळी 6 वाजता तिथून निघालो, ते आम्ही 10:30पर्यंत मंदिराशेजारी पोचलो. मंदिराशेजारी कॅम्प बसलेला आहे. जाताना तुम्ही आधार कार्ड नेणं आवश्यक आहे. त्या ठिकाणी तुम्हाला जे रजिस्ट्रेशन आहे ते तुमचं होतं आणि तुम्हाला दर्शनाचा टायमिंग दिला जातो. दर्शनाचं टोकन असेल तरच तुमचं दर्शन होतं, नसेल तर तुमचं दर्शन होत नाही. त्याच्यामुळं तिथं गेल्यानंतर त्या कॅम्पवरती तुम्ही तुमचं दर्शन टोकन घ्यायचं आहे. तर आम्ही 10:30ला पोचल्यानंतर दर्शन टोकन घेतलं आणि 600 रुपयाचा मस्तपैकी मंदिरा शेजारी अर्धा किलोमीटरवरती टेंट घेतला. 500 रुपयाला, सॉरी 600 रुपयाला टेंट घेतला 24 तासासाठी. मग आम्ही 10:30 ते 10:30 म्हणजे तो टेंट घेतला आणि अगदी आरामात झोपलो. 2:30-3 वाजेपर्यंत झोपलो, रेस्ट केली आणि तिथंच वाहत्या थंड पाण्यामध्ये आंघोळ केली 4:30 वाजता आणि आम्ही 5 वाजता लाईनीला लागलो. तर केदारनाथला आल्यानंतर दर्शनासाठी 2 पर्याय आहेत. एक तर आहे स्पेशल एंट्रीचा, म्हणजे तिथंच लगेच 2500 रुपये द्यायचे आणि एका तासामध्ये तुमचं दर्शन होतं. दुसरा पर्याय आहे की तुम्ही सर्वसामान्य लाईनीला लागायचं आणि 3-4 तासात, मॅक्सिमम गर्दी जर असेल तर 5 ताससुद्धा लागतात. जर तुम्ही सकाळी 9च्या नंतर जर लाईनला लागत असाल तर मात्र तुम्हाला 5-5:30 वाजू शकतात, कारण 12 ते 2 का 3पर्यंत मंदिर बंद असतं, कारण जे गर्भलिंग आहे त्याची सजावट चालू असते, त्याच्यामुळं तुम्हाला जास्त वेळ जाऊ शकतो. तर दर्शन घेताना सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची आहे की तुम्ही पहाटं ते पहाटं दर्शनाला लागायचं आहे, कारण पहाटं 4 वाजल्यापासून 12पर्यंत गर्भगृहामध्ये तुम्हाला दर्शनासाठी सोडलं जातं.
म्हणजे तुम्ही डायरेक्ट लिंगाला, गर्भलिंगाला हात लावू शकता, तुम्ही मस्तक टेकवू शकता आणि तुमची जी काय मनोकामना आहे ती तुम्ही तिथं मागू शकता. मग हे पहाटं 4 ते 12पर्यंत, जर तुम्ही 12च्या नंतर तुमचा नंबर आला तर मात्र तुम्हाला ते शिवलिंगाचं दर्शन आहे ते 10-12 फुटांवरनंच तुम्हाला दर्शन तुम्हाला मिळेल. तर त्याच्यासाठी तुम्ही काळजी करायची आहे की तिथं मुक्काम करायचा आहे. आणि आम्ही जसं 2 टाईम दर्शन घेतलं, आम्ही 5 वाजता संध्याकाळी दर्शन घेतलं आणि पहाटे पण आम्ही एकदा दर्शन घेतलं. तर आम्ही त्या ठिकाणी 2 वेळेस दर्शन घेतलेलं आहे. तर तुम्हीही मुक्काम करून, एक एक्स्ट्रा मुक्काम करून तिथं थांबून दर्शन 2 वेळेस करायचं आहे, कारण परत परत केदारनाथ होत नाही. तर केदारनाथची जी काय संध्याकाळची आरती आहे ती आवर्जून तुम्ही पहा, कारण आरतीला खूप सारी गर्दी असते आणि व्यवस्थित आरती चालते. तर आरती झाल्यानंतर तुम्हाला तिथं जेवणाची व्यवस्था आहे. तर त्या ठिकाणी जे काय भाविक येतात, सकाळ संध्याकाळ जे काय भाविक येतात त्यांच्यासाठी लंगर लागतो, जेवणासाठी सुविधा असते, अन्नदान केलं जातं. तर संध्याकाळची आरती झाल्यानंतर 7:30 वाजता तुम्हाला जेवायला लंगर लागतो. त्या ठिकाणी भात, भाजी आणि पुरी असते, अनलिमिटेड तुम्ही जेवू शकता. 2 ठिकाणी जेवण असतं, 2 ठिकाणी लंगर लागतो आणि सकाळीसुद्धा तुम्हाला 2 ठिकाणी जेवायला मिळतं. तर हा झाला जेवणाचा प्रश्न. आता हे दर्शन वगैरे झाल्यानंतर तुम्ही येतो प्रश्न उतरण्याचा. तर उतरण्यासाठी तुम्ही सकाळी सकाळी 8, 8:30, 9च्या नंतर तुम्ही किंवा तुमचं दर्शन झालं 10 वाजता तर तुम्ही लगेच दर्शन झाल्यानंतर उतरायला लागायचं आहे. उतरल्यानंतर तुम्ही 3 वाजेपर्यंत किंवा 4 वाजेपर्यंत आलात तर तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही परतीचा प्रवास करू शकता, तुम्हाला वाहनं मिळली जातात. नसेल तर तुम्ही तिथून बद्रीनाथला जाऊ शकता. लगेच तुम्हाला वाहन मिळाल्यानंतर बद्रीनाथ करा. मग चार धाम जे भारतातले 4 धाम आहेत त्यातले एक मेन धाम आहे, ते 4 धाम बद्रीनाथ आहे. त्याचबरोबर तिथले 4 धाम आहेत म्हणजे उत्तराखंडचे आहेत, ते बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्री हे 4 धाम आहेत, ते तुम्ही करू शकता. तर आम्ही केदारनाथाचं सकाळचं पहाटेचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर भैरवनाथाचं दर्शन घेतलं. तिथला नजारा वगैरे पाहून आम्ही खाली आलो. येताना तिथलं लंगर म्हणजे जेवण घेतलं. जेवण करून आम्ही ट्रॅकिंग लगेच उतरायला सुरुवात केली. आम्ही 4, 4:30, 5 वाजेपर्यंत आम्ही खाली उतरलो. उतरल्यानंतर आम्ही आमचे लगेज घेतलं आणि आम्ही सामान घेऊन तिथलं जे पैसे आहेत लॉकर रूमचे ते पैसे दिले आणि तिथनं लगेच गौरीकुंडमध्ये आंघोळ वगैरे करून तिथून आम्ही बद्रीनाथला निघालो आणि बद्रीनाथचं आम्ही दर्शनसुद्धा घेतलं. तर म्हणजे केदारनाथ बद्रीनाथ तुम्ही एका टायमामध्ये करू शकता. तर आमचं केदारनाथ आणि बद्रीनाथ आम्हाला 7,500 रुपये बाय रेल्वे आमचा प्रवास अगदी सुखात आणि व्यवस्थित झाला.